श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. कोणाला न दुखवता जगणे याच्या इतके दुसरे सुंदर कर्म कोणतेच नाही आणि ज्याला हे कळते त्याला दुसरे पुण्य कमवण्याची गरज नाही. गुरुचरित्र आपल्याला दुसऱ्यांच्या भावना जपायला शिकवते. शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि या अनंत चतुर्थीला काही उपाय करा, त्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंदाचे वातावरण येईल आणि तुमचं आयुष्य सुखकारक होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि काही खास तोडगे पाहूया. या दिवशी सकाळी लवकर उठून गणपतीसमोर तांदळाची अखंड अक्षता अर्पण करावे. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होऊन समृद्धीत वाढ होते. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीला 14 गाठ बांधलेला अनंत धागा अर्पण करावा. यामुळे आयुष्यभर संरक्षण, आरोग्य व कर्जमुक्ती मिळते. या दिवशी घरातील प्रत्येक दारावर हळद कुंकवाचा शेंदूर लावावा. यामुळे वाईट शक्ती नेहमी दूर राहते व वास्तुदोषही नष्ट होतो. गणपती बाप्पासमोर अनंत व्रतकथा श्रवण पठण करा. यामुळे पिढ्यानपिढ्याचे संकट टळते व वंशवृद्धी होते. या अनंत चतुर्थीच्या दिवशी तांब्याच्या लोट्यात पाणी, सुपारी, तांदूळ ठेवून गणपतीला समर्पित करावं. यामुळे धनवृद्धीत वाढ होते, नोकरी व्यवसायात प्रगती होते. संध्याकाळी घराबाहेर दीप लावा आणि गणपती मंत्र मनोभावे जपा. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि मन शांती मिळते. अनंत चतुर्थीच्या दिवशी कोरफड, तुळस व दुर्वा मिळून गणपतीला अर्पण करावं. यामुळे आयुष्यभर आरोग्य उत्तम राहते. देवघरात बाप्पा गेल्यानंतर अनंत धागा सुरक्षित ठेवावं. त्यामुळे घरात सतत आरोग्य उत्तम राहते आणि लक्ष्मीचा निवास राहतो.
या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने घरी जाऊ देऊ नका. थोडंफार प्रसाद, फळ, वस्त्र, अन्न द्या. यामुळे पुण्य वाढते व बाप्पा वर्षभर कृपा करतात. या दिवशी 14 दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करावं. त्यामुळे दीर्घायुष्य वाढते व आरोग्य लाभते. गणपतीसमोर साखर तांदळाचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी गणपतीला 14 प्रदक्षिणा घालाव्या. त्यामुळे कर्जमुक्ती होते व आयुष्यात स्थैर्य निर्माण होते. मुंग्यांना गुळपिठाचा प्रसाद द्यावा. यामुळे घरातील वाद संपतात व सौख्य वाढते. चंद्राला अर्घ्य द्या व गणपती मंत्र जपा. त्यामुळे मानसिक ताणतणाव नाहीसा होतो. तीळ मिश्रित स्नान. सकाळी स्वच्छ पाण्याने स्नान करून गणपतीची पूजा सुरू करावी. यामुळे ग्रहबाधा दूर होते आणि मनशांती मिळते. अनंत सूत्र बांधणे. 14 गाठी असलेल्या पवित्र दोरा गणपतीला अर्पण करून उजव्या हाताला स्त्रियांच्या बांधाव्या. त्यामुळे आयुष्यभर संरक्षण, वैवाहिक सौख्य वाढते. लाल कापडावर श्री लिहिणे. लाल कापडावर तांदूळ पसरवून त्यावर कुंकवाने श्री लिहा व त्यावर पूजित सुपारी ठेवा. यामुळे घरात लक्ष्मीचा सदैव वास होतो व धन टिकून राहते. जास्वंद झेंडूची माळ बनवून गणपतीला अर्पण करावी. यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल. विशेष नैवेद्य म्हणजे 21 मोदक व खीर शिरा अर्पण करा. यामुळे लक्ष्मी प्रसन्नता व समृद्धी लाभते. ईशान्य शुद्धीकरण. घराच्या ईशान्य कोपऱ्याला मीठ पाण्याने धुवा आणि धूप दाखवा. यामुळे वास्तुदोष कमी होतो. मुख्यद्वार सजावट. मुख्यद्वारावर स्वास्तिक ओम काढा व लिंबू लवंग ठेवा. यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.